आजच्या व्हिडिओमध्ये आपण संविधान या टॉपिकवरती प्रश्न पाहणार आहोत, जे की येणाऱ्या प्रत्येक परीक्षेसाठी महत्त्वाचे असणार आहेत. मित्रांनो, प्रत्येक परीक्षेमध्ये संविधान यावरती प्रश्न विचारले जातात, त्यासाठीच व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. जे महत्त्वाचे प्रश्न तयार होतात आणि जे परीक्षेमध्ये प्रश्न येऊ शकतात असेच प्रश्न आपण आजच्या व्हिडिओमध्ये काढलेले आहेत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, बिलकुल स्किप करू नका. चला तर मग आजच्या व्हिडिओला आपण सुरुवात करूयात. तर पहा, पहिला प्रश्न आहे, भारतीय राज्यघटनेचे जनक कुणाला म्हणतात? तर डॉक्टर भीमराव आंबेडकर म्हणजेच बाबासाहेब आंबेडकर यांना म्हटलं जातं भारतीय राज्यघटनेचे जनक. मित्रांनो, हे जे प्रश्न आपण आज पाहणार आहोत ते सर्व प्रश्न परीक्षेमध्ये विचारलेले आहेत, त्यासाठी सर्वच प्रश्न हे इम्पॉर्टंट असणार आहेत, त्यासाठीच व्यवस्थितपणे नोट डाऊन करून घ्या. चला पुढचा प्रश्न आहे, राज्यघटनेच्या कोणत्या भागाला मिनी संविधान म्हणतात? तर बेचाळीसवी घटना दुरुस्ती याला म्हणतात मिनी संविधान. राष्ट्रपतींना राजीनामा द्यायचा असेल तर ते कोणाकडे देतात? तर राष्ट्रपतींना जर राजीनामा द्यायचा असेल तर ते त्यांचा राजीनामा उपराष्ट्रपती यांच्याकडे देतात, लक्षात ठेवा. भारतीय राज्यघटनेचे स्थायी अध्यक्ष कोण होते? तर डॉक्टर राजेंद्र प्रसाद हे होते भारतीय राज्यघटनेचे स्थायी अध्यक्ष. भारतीय राज्यघटनेचे हंगामी अध्यक्ष कोण होते? तर डॉक्टर सच्चिदानंद सिन्हा हे होते भारतीय राज्यघटनेचे हंगामी अध्यक्ष. मित्रांनो, यामध्ये कन्फ्युजन होऊ देऊ नका, बऱ्याचदा या प्रश्नांमध्ये कन्फ्युजन होतं, तर व्यवस्थितपणे लक्षात ठेवा. भारतीय राज्यघटनेचे स्थायी अध्यक्ष होते डॉक्टर राजेंद्र प्रसाद आणि हंगामी अध्यक्ष होते डॉक्टर सच्चिदानंद सिन्हा. चला पुढचा प्रश्न आहे, आपल्या देशात आतापर्यंत किती वेळा आणीबाणी लागू करण्यात आली आहे? तर तीन वेळा आणीबाणी लागू करण्यात आलेली आहे आपल्या देशामध्ये. राज्यघटनेच्या कोणत्या कलमाने अस्पृश्यता नष्ट करण्यात आली आहे? तर कोणत्या कलमामध्ये आहे अस्पृश्यता नष्ट? तर कलम सतरामध्ये आहे. संसदेचे तीन भाग कोणते आहेत? तर राज्यसभा, लोकसभा आणि राष्ट्रपती हे आहेत संसदेचे तीन भाग. पुढचा आपला प्रश्न आहे, शून्य तास किती काळ असतो? तर एका तासाचा असतो शून्य काळ, बारा ते एक वाजेपर्यंत. कोणत्या घटना दुरुस्तीद्वारे संविधानात मूलभूत कर्तव्यांचा समावेश करण्यात आला आहे? तर बेचाळीसवी घटना दुरुस्ती आहे. तर या घटना दुरुस्तीद्वारे संविधानात मूलभूत कर्तव्यांचा समावेश करण्यात आला आहे. तर मित्रांनो, परीक्षेमध्ये प्रश्न येऊ शकतो की किती मूलभूत कर्तव्य आहेत संविधानामध्ये? तर अकरा मूलभूत कर्तव्य आहेत, लक्षात ठेवा. चला पुढचा प्रश्न आहे, जगातील सर्वात मोठे लिखित संविधान कोणत्या देशाचे संविधान आहे? तर आपल्या भारताचे संविधान आहे जगातील सर्वात मोठे लिखित संविधान, लक्षात ठेवा. चला आपला पुढचा प्रश्न आहे, भारतीय राज्यघटना तयार होण्यासाठी किती वेळ लागला? तर दोन वर्ष अकरा महिने अठरा दिवस लागलेले आहेत भारतीय राज्यघटना तयार होण्यासाठी.
विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला आपल्या व्हिडिओची क्वालिटी, व्हिडिओचा कंटेंट आणि त्याचबरोबर माझी शिकवण्याची पद्धत कशी वाटते, व्हिडिओ आवडत असेल तर व्हिडिओला पटकन लाईक करून टाका. तुम्ही चॅनलवर नवीन आहात, चॅनलला अजून आपल्या सबस्क्राईब करून घेतला नसाल तर सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून मी जेव्हा पण व्हिडिओ टाकेल तेव्हा तुम्हाला लगेच नोटिफिकेशन मिळतील. तर विद्यार्थी मित्रांनो, ज्यांना कोणाला आपली जी केची पी डी एफ हवी असेल तर ते अवेलेबल आहे. तर ज्यांना कोणाला आपली जी केची पी डी एफ हवी असेल त्यांनी seven zero two zero six four eight two three six या नंबरला व्हॉट्सअपला मेसेज करायचा आहे. तुम्हाला तिथे पी डी एफ कशी घ्यावी यासंबंधी संपूर्ण माहिती दिली जाईल. मित्रांनो, तुमची कोणतीही परीक्षा असो, प्रत्येक परीक्षेसाठी ही पी डी एफ उपयोगी पडणार आहे. तर ज्यांना कोणाला पी डी एफ हवी असेल त्यांनी घेऊन टाका. चला पुढचा प्रश्न पाहूया. मूलभूत कर्तव्याचे वर्णन कोणत्या लेखात केले आहे? तर कोणत्या अनुच्छेदामध्ये आहे मूलभूत कर्तव्याचे वर्णन? तर अनुच्छेद एकावन्न अ मध्ये आहे, लक्षात ठेवा. आपल्या देशाच्या तिन्ही सैन्याचा सेनापती कोण असतो? तर राष्ट्रपती हा असतो. आपल्या देशातील तिन्ही सैन्याचा सेनापती हा राष्ट्रपती असतो. कोणत्या घटना दुरुस्तीने मतदानाची वयोमर्यादा एकवीस वर्षावरून अठरा वर्ष करण्यात आली आहे? तर कोणत्या घटना दुरुस्तीने करण्यात आलेली आहे एकवीस वर्षावरून अठरा वर्ष वयोमर्यादा मतदानासाठी? तर एकसष्टवी घटना दुरुस्ती आहे, लक्षात ठेवा. मूलभूत अधिकारांना प्रथम मान्यता कोणत्या देशात मिळाली? तर अमेरिका या देशात मिळाली आहे मूलभूत अधिकारांना प्रथम मान्यता. चला पुढचा प्रश्न, आपल्या देशात प्रथमच कोणत्या राज्यात राष्ट्रपती राजवट लागू करण्यात आली? तर पंजाब राज्यात लागू करण्यात आली होती सर्वात पहिल्यांदा राष्ट्रपती राजवट. पुढचा प्रश्न आहे, घटना दुरुस्तीची प्रक्रिया कोणत्या देशाच्या राज्यघटनेतून घेण्यात आली आहे? तर दक्षिण आफ्रिका या देशाच्या राज्यघटनेतून घटना दुरुस्तीची प्रक्रिया घेण्यात आली आहे. प्रस्ताविकेची भाषा कोणत्या देशाच्या संविधानातून घेण्यात आली आहे? तर ऑस्ट्रेलिया या देशाच्या संविधानातून घेतलेली आहे प्रास्ताविकेची भाषा. चला पुढचा प्रश्न, मूलभूत कर्तव्य कोणत्या देशाच्या संविधानातून घेतले आहेत? तर रशिया या देशाच्या संविधानातून घेतलेले आहेत मूलभूत कर्तव्य. नियंत्रक आणि महालेखा परीक्षकाची नियुक्ती कोण करतो? तर राष्ट्रपती करतात. मूलभूत अधिकाराची तरतूद कोणत्या देशाच्या राज्यघटनेतून घेण्यात आली आहे? तर अमेरिका या देशाच्या राज्यघटनेतून घेतलेली आहे मूलभूत अधिकाराची तरतूद. नेक्स्ट क्वेश्चन, जेव्हा राष्ट्रपती आणि उपराष्ट्रपती ही दोन्ही पदे रिक्त असतात तेव्हा राष्ट्रपती पदाची जबाबदारी कोण घेतो? तर भारताचे सरन्यायाधीश हे घेतात ही जबाबदारी. भारतात नियंत्रक आणि महालेखा परीक्षकाची नियुक्ती कोण करतो? तर राष्ट्रपती करतात.
बेचाळीसवी घटनादुरुस्तीद्वारे प्रस्तावनेमध्ये कोणते शब्द समाविष्ट करण्यात आले? तर समाजवादी, धर्मनिरपेक्ष आणि अखंडता हे शब्द जोडले गेलेले आहेत बेचाळीसव्या घटनादुरुस्तीद्वारे. कधीची आहे मित्रांनो बेचाळीसवी घटनादुरुस्ती? तर एकोणीसशे शहात्तरची आहे, लक्षात ठेवा. नेक्स्ट क्वेश्चन, निर्देशात्मक तत्वांचा अधिकार कोणत्या देशाच्या राज्यघटनेतून घेण्यात आला आहे? तर आयर्लंड या देशातून घेतले आहेत. भारताचे कोणते राष्ट्रपती दोनदा निवडून आलेले पहिले राष्ट्रपती बनले? तर डॉक्टर राजेंद्र प्रसाद हे आहेत आपल्या भारतामध्ये दोनदा निवडून आलेले राष्ट्रपती. पंतप्रधान पदाचा राजीनामा देणारे पहिले पंतप्रधान कोण होते? तर मोरारजी देसाई हे होते, लक्षात ठेवा. नेक्स्ट क्वेश्चन, कोणत्या अनुच्छेदाला भारतीय राज्यघटनेचा आत्मा म्हणतात? तर अनुच्छेद बत्तीसला म्हटलं जातं भारतीय राज्यघटनेचा आत्मा. पुढचा प्रश्न आहे, मूळ संविधानात किती कलमे होती? तर तीनशे पंच्याण्णव कलमे होती. भारतीय राज्यघटनेच्या मसुदा समितीचे अध्यक्ष कोण होते? तर डॉक्टर भीमराव आंबेडकर हे होते भारतीय राज्यघटनेच्या मसुदा समितीचे अध्यक्ष. नेक्स्ट क्वेश्चन, लोकसभेचे कामकाज चालवण्यासाठी एकूण सदस्य संख्या किती असावी लागते? तर एक छेद दहा म्हणजेच दहा टक्के सदस्य संख्या ही उपस्थित असावी लागते लोकसभेचे कामकाज चालवण्यासाठी. पुढचा आपला प्रश्न आहे, अर्थमंत्री वार्षिक अर्थसंकल्प कोणत्या सभागृहात सादर करतात? तर लोकसभेमध्ये सादर करतात. एखादे विधेयक हे धनविधेयक आहे की नाही याचा निर्णय कोण करतात? तर लोकसभा अध्यक्ष करतो. पुढचा प्रश्न आहे, समान नागरी संहिता भारतात फक्त कोणत्या राज्यात लागू आहे स्वातंत्र्यापूर्वी? तर स्वातंत्र्यापूर्वी गोवा राज्यात समान नागरी संहिता ही लागू झाली आहे. आणि मित्रांनो, आता स्वातंत्र्यानंतर भारतात आपल्या समान नागरी संहिता लागू होणारे पहिले राज्य कोणते बनले आहे? तर उत्तराखंड हे राज्य आहे, लक्षात ठेवा. चला पुढचा प्रश्न आहे, राज्यघटनेच्या कोणत्या भागात नीतिनिर्देशक तत्वे यांचा उल्लेख आहे? तर कोणत्या भागामध्ये आहे? तर भाग चारमध्ये आहे आणि अनुच्छेद छत्तीस ते एकावन्नमध्ये दिलेली आहे नीतिनिर्देशक तत्वे. राष्ट्रपतींना पदाची शपथ कोण देतो? तर भारताचे सरन्यायाधीश हे शपथ देतात राष्ट्रपतींना त्यांच्या पदाची शपथ. पुढचा आपला प्रश्न आहे, भारतीय राज्यघटनेची आठवी अनुसूची कशाशी संबंधित आहे? तर अधिकृत भारतीय भाषा याच्याशी संबंधित आहे भारतीय राज्यघटनेची आठवी अनुसूची. नेक्स्ट क्वेश्चन, राज्यपाल हे सोन्याच्या पिंजऱ्यात राहणाऱ्या पक्षासारखे आहेत हे विधान कोणी सांगितले? तर सरोजिनी नायडू यांचे हे विधान आहे.
भारतातील एकमेव केंद्रशासित प्रदेश ज्याचे स्वतःचे उच्च न्यायालय आहे, तर दिल्ली उच्च न्यायालय आहे मित्रांनो, लक्षात ठेवा. नेक्स्ट क्वेश्चन, राष्ट्रपतीचा कार्यकाळ किती वर्षाचा असतो? तर पाच वर्षांचा असतो राष्ट्रपतींचा कार्यकाळ. लोकसभेचे पहिले अध्यक्ष कोण होते? तर जी व्ही मावळणकर हे होते लोकसभेचे पहिले अध्यक्ष. संसदेचा सदस्य नसताना सभागृहाच्या बैठकीत भाग घेण्याचा किंवा बोलण्याचा अधिकार कोणाला आहे? तर महान्यायवादी यांना असतो हा अधिकार. नेक्स्ट क्वेश्चन, कायद्यासमोर समानतेचा अधिकार कोणत्या देशातून घेतला आहे? तर ब्रिटन या देशाच्या राज्यघटनेतून घेतलेला आहे कायद्यासमोर समानतेचा अधिकार. आणि हा अधिकार आपल्या भारतीय राज्यघटनेच्या कोणत्या कलमात नमूद आहे? तर कलम चौदामध्ये आहे, लक्षात ठेवा. पुढचा प्रश्न आहे, भारतामध्ये उपराष्ट्रपती असेल असे संविधान कोणत्या कलमात नमूद केले आहे? तर उपराष्ट्रपती यांच्यासाठी कोणते कलम आहे? तर कलम त्रेसष्ट आहे, लक्षात ठेवा. भारताचे पहिले उपपंतप्रधान कोण होते? तर सरदार वल्लभभाई पटेल हे होते आपल्या भारताचे पहिले उपपंतप्रधान. नेक्स्ट क्वेश्चन, मुख्य निवडणूक आयुक्तांची नियुक्ती कोण करतो? तर राष्ट्रपती करतात मुख्य निवडणूक आयुक्ताची नियुक्ती. चला पुढचा प्रश्न आहे, राष्ट्रपती राज्यसभेसाठी किती सदस्य नामनिर्देशित करू शकतात? तर बारा सदस्य करू शकतात. पंतप्रधान पदावर सर्वाधिक काळ कोण राहिले आहेत? तर जवाहरलाल नेहरू यांनी राहिलेले आहेत पंतप्रधान या पदावर सर्वाधिक काळ. संविधानाच्या कोणत्या कलमाने मतदानाचा अधिकार दिला आहे? तर कोणत्या कलमामध्ये दिलेला आहे मतदानाचा अधिकार? तर कलम तीनशे सव्वीसमध्ये आहे. पुढचा आपला प्रश्न आहे, कोणत्या देशात दुहेरी नागरिकत्वाची तरतूद आहे? तर अमेरिका या देशामध्ये आहे. राज्यघटनेनुसार राष्ट्रपती किती प्रकारची आणीबाणी जाहीर करू शकतात? तर तीन प्रकारची आणीबाणी जाहीर करू शकतात राष्ट्रपती. राष्ट्रपती राजवट राज्यघटनेच्या कोणत्या कलमात समाविष्ट आहे? तर राष्ट्रपती राजवट ही कलम तीनशे छप्पनमध्ये आहे, लक्षात ठेवा. चला पुढचा प्रश्न, पंतप्रधान होण्यासाठी किमान वय किती असावे लागते? तर पंचवीस वर्ष असावे लागते पंतप्रधान होण्यासाठी. संसदेच्या कोणत्या सभागृहाला प्रतिनिधी सभागृह म्हटलं जातं? तर लोकसभा सभागृहाला म्हणतात प्रतिनिधी सभागृह.
नेक्स्ट क्वेश्चन, संसदेच्या दोन्ही सभागृहाच्या बैठकाचे अध्यक्ष कोण असतात? तर लोकसभेचे अध्यक्ष असतात संसदेच्या दोन्ही सभागृहाच्या बैठकाचे अध्यक्ष. चला पुढचा प्रश्न आहे, राष्ट्रपतीच्या महाभियोगाची नोटीस किती दिवस अगोदर दिली जाते? तर चौदा दिवसांपूर्वी दिली जाते राष्ट्रपतीच्या महाभियोगाची नोटीस. संविधान सभेच्या मसुदा समितीसमोर प्रस्तावना कोणी मांडली? तर जवाहरलाल नेहरू यांनी मांडली संविधान सभेच्या मसुदा समितीसमोर प्रस्तावना. नेक्स्ट क्वेश्चन आहे, भारतीय राज्यघटना कधी स्वीकारली गेली? तर सव्वीस नोव्हेंबर एकोणीसशे एकोणपन्नासला भारतीय राज्यघटना ही स्वीकारण्यात आली आहे. आणि भारतीय राज्यघटना ही कधी अंमलात आली? तर सव्वीस जानेवारी एकोणीसशे पन्नासला. लक्षात ठेवा, यामध्ये कन्फ्युजन होऊ देऊ नका. चला पुढचा प्रश्न आहे, संविधान सभेच्या फेडरल कमिटीचे अध्यक्ष कोण होते? तर जवाहरलाल नेहरू हे होते. कोणत्या समितीच्या शिफारसीवरून राज्यघटनेत मूलभूत कर्तव्य जोडण्यात आली आहे? तर स्वर्ण सिंग समितीच्या शिफारसीवरून राज्यघटनेत मूलभूत कर्तव्य ही जोडण्यात आलेली आहे. लक्षात ठेवा. राष्ट्रपती राज्यघटनेच्या कोणत्या कलमानुसार आणीबाणी घोषित करतात? तर कलम तीनशे बावन्ननुसार राष्ट्रपती हे आणीबाणी घोषित करू शकतात. नेक्स्ट क्वेश्चन आहे, कोणत्या घटना दुरुस्तीने राष्ट्रपती राजवटीचा कालावधी सहा महिन्यावरून बारा महिने करण्यात आला आहे? तर कोणत्या घटना दुरुस्तीने करण्यात आला? तर बेचाळीसवी घटना दुरुस्ती आहे. लक्षात ठेवा. तर या घटना दुरुस्तीने राष्ट्रपती राजवटीचा कालावधी हा सहा महिन्यांवरून बारा महिने करण्यात आला आहे. कोणत्या पंतप्रधानांच्या कारकिर्दीत सर्वाधिक वेळा राष्ट्रपती राजवट घोषित करण्यात आली? तर इंदिरा गांधी यांच्या कारकिर्दीमध्ये सर्वाधिक वेळा राष्ट्रपती राजवट ही घोषित करण्यात आली. लक्षात ठेवा. कोणत्या घटना दुरुस्तीद्वारे दिल्ली ही देशाची राजधानी बनली? तर एकोणसत्तरवी घटना दुरुस्ती आहे. तर या घटना दुरुस्तीद्वारे दिल्ली ही देशाची राजधानी करण्यात आली आहे. पुढचा आपला प्रश्न आहे, भारतीय राज्यघटनेच्या प्रस्तावनेत पहिली दुरुस्ती केव्हा करण्यात आली? तर पहा मित्रांनो, भारतीय राज्यघटनेच्या प्रस्तावनेत आत्तापर्यंत फक्त एकदाच दुरुस्ती झाली आहे, ती म्हणजे एकोणीसशे शहात्तरची बेचाळीसव्या घटना दुरुस्तीद्वारे. लक्षात ठेवा. लक्षात ठेवा मित्रांनो, ही प्रस्तावनेमध्ये झालेली पहिली घटना दुरुस्ती आहे. आणि जर परीक्षेमध्ये प्रश्न आला की भारतीय राज्यघटनेतील पहिली घटना दुरुस्ती ही केव्हा झाली आहे, तर एकोणीसशे एक्कावन्नची ही पहिली घटना दुरुस्ती आहे. यामध्ये कन्फ्युजन होऊ देऊ नका.
भारताच्या पहिल्या महिला राष्ट्रपती कोण बनल्या? तर प्रतिभा देवी पाटील या आहेत आपल्या भारताच्या पहिल्या महिला राष्ट्रपती. भारतीय संसदेत एकूण किती सभागृह आहेत? तर भारतीय संसदेत एकूण दोन सभागृह आहेत. पहा मित्रांनो, संसदेच्या वरिष्ठ सभागृहाला काय म्हणतात? तर राज्यसभा म्हणतात. संसदेच्या कनिष्ठ सभागृहाला काय म्हणतात? तर लोकसभा म्हणतात. लक्षात ठेवा. पुढचा आपला प्रश्न आहे, भारतात राष्ट्रपतींना राजीनामा द्यायचा असेल तर ते कोणाकडे सादर करतात? तर उपराष्ट्रपती यांच्याकडे सादर करतात. नेक्स्ट क्वेश्चन आहे, मालमत्तेचा हक्क कोणाच्या कारकिर्दीत मूलभूत हक्काच्या यादीतून काढून टाकण्यात आला? तर मालमत्तेचा हक्क म्हणजे संपत्तीचा हक्क हा मोरारजी देसाई यांचे जेव्हा सरकार होते तेव्हा मूलभूत हक्काच्या यादीतून काढून टाकण्यात आला आहे. जेव्हा एखाद्या राज्यात राष्ट्रपती राजवट लागू होते तेव्हा त्या राज्याचा अर्थसंकल्प कोण पारित करतो? तर संसद पारित करतो. लक्षात ठेवा. चला, पुढचा प्रश्न आहे, घटनेच्या कोणत्या कलमानुसार चौदा वर्षाखालील मुलांना कारखान्यात काम करायला लावणे गुन्हा आहे? तर कोणत्या कलमानुसार? तर कलम चोवीसनुसार. चला, पुढचा प्रश्न आहे, भारताच्या राष्ट्रगीताला अधिकृत मान्यता कधी मिळाली? तर चोवीस जानेवारी एकोणीसशे पन्नासला मिळाली आहे. तर मित्रांनो, हे झाले आजचे.